साताऱ्यात गुलमोहर डे चा उत्साह गेल्या सत्तावीस वर्षापासून केला जातो आहे साजरा. एक मे हा महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून आज राज्यभर साजरा केला जात असला तरी साताऱ्यात मात्र एक मे हा दिवस गुलमोहर दिन म्हणून गेली सत्तावीस वर्षापासून साजरा केला जातो आहे. काय आहे हा गुलमोहर उत्सव? रखरखत्या उन्हाळ्यात रस्त्याच्या कडेला लाल, पिवळा गुलमोहर बहावा फुललेला पाहून मनाला एक प्रकारचा गारवाच मिळत असतो. उन्हाळ्यात ज्यावेळी सर्व झाडे कोमेजून जातात त्यावेळी मस्तपैकी वेगवेगळ्या रंगाने फुललेला गुलमोहर लोकांचे लक्ष वेधून घेत असतो. हाच विचार घेऊन साताऱ्यातील काही पर्यावरण प्रेमींनी हा एक मे हा दिवस गुलमोहर डे म्हणून साजरा करायला सुरुवात केली आणि आज या कार्यक्रमाचा गुलमोहर रंगोत्सव झाला आहे. लहान मोठे सर्वजण एका ठिकाणी जमून गुलमोहराच्या झाडाची, त्याच्या फुलांची खूप छान छान चित्रे काढतात. यावेळी गाणी आणि कविता ही म्हणल्या जातात. जिल्ह्यातील त्याचबरोबर जिल्ह्याबाहेरील हौशी कलाकार वेगवेगळ्या कला या ठिकाणी सादर करतात. या दिवशी उन्हाळ्यात बहरणारी फुले या विषयावर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या ठिकाणी निसर्गचित्रण, लेख, कविता या स्पर्धांचे आयोजन केले जाते. अनेक वेगवेगळी शिल्पे या ठिकाणी उभारली जातात.
अ, गुलमोहर डे ही कन्सेप्टच नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये सागर गायकवाड चित्रकार आणि पी बी तारू या सरांनी अ, एक छोटंसं बाबा एक मेला सुट्टी असते तर आपण तेव्हा ड्रॉइंग करू वगैरे वगैरे असं करून त्या लोकांनी साताऱ्यातल्या खूप संवेदनशील नागरिकांना किंवा कवी म्हणा, कवी लोक असतील, फोटोग्राफर्स असतील, त्या सगळ्या लोकांना त्यांना एकत्रित केलं. आणि हे गुलमोहर डेचं सत्ताविसावं वर्ष आहे. सत्ताविसाव्या वर्षात पदार्पण करत असताना आम्हाला खूप चांगली उत्सुकता आहे की अठराव्या वर्षी गुलमोहर डे आम्हाला सगळ्यांना हाती दिला, आमच्या युवा सगळ्या पिढीकडे त्यांनी हँडओव्हर केला. आणि गेली सहा वर्ष झालं आम्ही हे सगळं बघतोय, हे सगळं अनुभवतोय आणि हे करताना एक वेगळी वेगळी मजा येते. साताऱ्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून खूप साऱ्या शहरातून इथं आपले एक, अ, संवेदनशील नागरिक उपस्थित होत आहेत, कलाकार मंडळी येत आहेत आणि इथं दरवर्षी खूप चांगल्या चांगल्या चित्रकारांचे चित्र प्रात्यक्षिक, शिल्पकारांचे शिल्प प्रात्यक्षिक वगैरे आपण कर ठेवत असतो.
मी बाबा मोरे आणि माझे शहरी आहेत ते तारू सर, सातारा कला शिक्षक. हे गुलमोहर डे आज आम्ही साजरा करतोय, हा सत्तावीसवा साजरा करतोय. ह्याची मूळ कल्पना सागर गायक सागरनाथ गायकवाड सर, तारू सर, भोजने सर आणि वि- विजयकुमार धुमाळ सर यांनी ही मूळ हे हे सुरुवात ले- अ, कलाकार मंडळींनी हे सुरुवात केलेली आहे की साताऱ्यामध्ये एक नवीन उपक्रम करावा, एक नवीन कलेची क्रांती करावी याकरता त्यांनी केलेलं आहे. आणि अतिशय सव्वीस सत्तावीस वर्ष सव्वीस वर्ष अतिशय छानपैकी हे केलेलं आहे. एक मोठी एक त्यानंतर मांदियाळी कलाकारांची इथं असते नेहमी. त्यामध्ये चित्रकार आहेत, क कवी आहेत, साहित्यिक आहेत, नृत्यकार आहेत, शिल्पकार आहेत, अशी सर्व प्रकारची मंडळी येते. आणि सगळ्यात म्हणजे एक चांगला चोखंदळ वर्ग आबालवृद्ध इथं नेहमी कायमस्वरूपी भेट देत असतो. आज आजच्या दिवशी बाराशे बाराशेचं एक छानपैकी मांदियाळी जमली होती आणि ह्याच्यामध्ये आबालवृद्ध म्हणजे ऐंशी वर्षापासूनचे महिलापासूनचे अगदी पाच चार पाच वर्षापासून मुलं अशी सगळी होती. आणि हा कार्यक्रम हा हा जो असतो, ही जत्रा जी असते ही पूर्णतः लोकवर्गणीत असून लोकसहभागातून असते. त्याला कुठलेही राजकीय प प ह्याला पदर नाही आहे, कंगोरा नाही आहे. पूर्णतः सामाजिक चळवळ, कला चळवळ म्हणून ही ही केली जाते. आणि ह्या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा गुलमोहर ह्याला. Sagarnath Gaikwad, Taru sir, Bhojane sir, Vijaykumar Dhumal, doctor Rajshree Deshpande आणि अशी बरीच मंडळी आहेत वगैरे, म्हणजे आता फार मोठी यादी होईल. पण या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि असंच हे चळवळ आणि साताऱ्याचं नाव जगभर पसरो ह्या शुभेच्छा असो.
धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
सर.